नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. इंदापूर तालुक्यातील मौजे टनू या ठिकाणी नवनाथांपैकी एक असलेले श्री भरतरीनाथ हे मंदिर आहे आणि या ठिकाणी याच महिन्यामध्ये भरतरीनाथाचा भंडारा उत्सव असतो. आज भंडारा उत्सव आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकतोय बावडा बावडा नरसिंहपूर रोडवरती टनू हे गाव आहे आणि याच गावाचा भंडारा हा या जून महिन्यामध्ये कायमस्वरूपी असतो. यासाठी पंचक्रोशीतीलच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातून ज्या ज्या लोकांना हे तीर्थक्षेत्र ज्ञात आहे अशी सर्व लोक या भरतरीनाथाच्या भंडाऱ्यासाठी, या उत्सवासाठी येत असतात. टनू गावामध्ये कोणत्याही प्रकारची यात्रा वर्षभर नसते, परंतु भरतरीनाथाचा भंडारा हा उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे आणि हा भंडारा हा जून महिन्याच्या कालावधीमध्ये होत असतो. आपण भरतरीनाथ मंदिराकडे जाणारी ही वेस आहे आणि या वेशीतूनच प्रवेश पुढे मंदिराच्या दिशेने होत असतो. मित्रांनो, आपण आलेलो आहोत श्री भरतरीनाथाच्या मंदिरामध्ये आणि या ठिकाणी या भरतरीनाथाच्या मंदिराबद्दलची सांगायची आख्यायिका आणि काही पुरावे आहेत. त्या पुराव्यानुसार भरतरीनाथ हे उज्जैनीचे राजे विक्रमादित्य यांचे सावत्र भाऊ होते. त्यांनी नीतिशतक, शृंगार शतक आणि वैराग्य शतक या ग्रंथात अशा प्रकारच्या संस्कृत ग्रंथांची निर्मिती त्यांनी केलेली आहे. नाथपंथीय परंपरेमध्ये त्यांना संन्याशी म्हणूनही ओळखले जाते. त्यांनी संसारिक जीवन त्यागून संन्यास घेतला. त्यांनी संन्यास घेतल्यानंतर गोरक्षनाथाचे ते शिष्य झाले. भरतरीनाथ हे उज्जैनीचे राजे होते. त्यांचा विवाह पिंगला या स्त्रीशी झालेला होता. नवनाथांपैकी एकही त्यांना समजले जाते. भरतरीनाथांचा उल्लेख इसवी सनाच्या 7व्या शतकात चिनी प्रवासी इत्सिंग याने भरतरी हरिनामक एका भारतीय विद्वानाचा उल्लेख आपल्या लेखनात केलेला आहे. हा भरतरी म्हणजेच बौद्ध धर्माचा पुरस्कर्ताही होता आणि आपण हा भरतरीनाथ भारतात येण्याअगोदर 40 वर्षापूर्वी भरतरीनाथाचे निधन झाले असेही त्या इत्सिंगने सांगितलेले आहे. इत्सिंगने आपल्या लेखनात लिहिले आहे, भरतरीनाथाचे निधन इसवी सन पूर्व 691मध्ये झाले. भरतरीनाथाचे हरंगुल या ठिकाणी मूळ समाधीस्थळ आहे आणि ते गंगाखेड रोडवर, गंगाखेड वैजनाथ या रोडवरती 18 किलोमीटर अंतरावरती ते समाधीस्थळ आहे व या ठिकाणी नागपंचमीला मोठी यात्रा भरते. व दुसरे स्थळ मौजे टन्नू या ठिकाणी आहे, ते ध्यानस्थ असे स्थळ आहे आणि तिसरे स्थळ अलवर या ठिकाणी आहे, तेही ध्यानस्थ असे समाधीस्थळ आहे असा पुराणामध्ये त्याचा उल्लेख मिळतो. आणि आपण आत्ता सध्या आहे टनू या ठिकाणी, त्यांचे जे ध्यानस्थ असं समाधीस्थळ आहे त्या समाधीस्थळापाशी. आणि या ठिकाणी भाविक जून महिन्याच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी भंडाऱ्याचा उत्सव होतो आणि आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या प्रमाणावरती अशी सजावट केलेली आहे. आणि पंचक्रोशीतीलच नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक लोकांची या ठिकाणी भेट होत असते. आणि हे टन्नू, इंदापूर तालुक्यातील टन्नू आणि पुणे जिल्ह्यातलं शेवटचं टोक निरा नरसिंहपूर टन्नू अशा ठिकाणी हे देवस्थान आहे. आपण या ठिकाणी पाहतोय हे भरतरीनाथाचे मंदिर आहे. याच्या अगोदर गोल आकाराचा असा वरती चबुतरा होता आणि त्याच्याखाली ते मंदिर होते. ते मंदिर प्राचीन अशा काळातील ते मंदिर होते, परंतु त्याचा जीर्णोद्धार करून या या ठिकाणच्या गावकऱ्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि नंतर हे मंदिर नावारूपाला आलेले आहे. या ठिकाणी सुसज्ज अशी भोजन व्यवस्थेसाठी या ठिकाणी भोजन कक्ष मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी उभारलेला आहे आणि या ठिकाणी एका टायमिंगला साधारणतः 700-600 लोक जेवण करतील अशी ही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एका बाजूला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी गावकऱ्यांच्या स्वयंनिधीतून, त्याचबरोबर इथले जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, इथले खासदार असतील, आमदार असतील आणि इथले गावकरी असतील, या सर्वांच्या निधीतून या ठिकाणी या मंदिराचे जीर्णोद्धार झालेला आहे आणि प्रशस्त असं या ठिकाणी हे मंदिर उभारलेलं आहे. या परिसरामध्ये अतिशय स्वच्छता आहे, वृक्ष आहेत, त्याचबरोबर येण्यासाठी अशा प्रकारचा रस्ता आहे. जून महिन्यामध्ये या ठिकाणी भरतरीनाथाचा हा भंडारा उत्सव होत असतो. या ठिकाणी भरतरीनाथाच्या मंदिर परिसरामध्ये अशा प्रकारे लहान मुलांसाठीचे खेळणी, त्याचबरोबर घरसंसार सेल, त्याचबरोबर घरगुती वापरासाठीचे साहित्य आणि बरेच असे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. या ठिकाणी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत सार्वजनिक शौचालयाचा युनिटही या ठिकाणी उभारलेला आहे.
भरतरीनाथाविषयी सांगितलेली माहिती आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, टनू, इंदापूर.